मी तुम्हाला तेच सांगायची विसरली मुद्द्याचं. कालपासून ननू दूध पण प्यायला लागली. हे मला माहित होतं कार सीटमध्ये बसत नाही, म्हणून ना तिला हे बाइंडर्स दिले की थोडीशी बसेल. म्हटलं यावेळी तुम्हाला आमच्या गावातली लाईफ दाखवते.
म्हणजे दीदीच्या ती डॉगी घेतला.
आणि मस्त आम्ही असं अंगणात बसलोय जेवण करायसाठी.
हा, करते ती, करते ती. हा, व्हेरी नाईस नानू. हा.
दीदूसाठी दूध आणलं माझ्या, है ना दीदू?
चहा पिते तू? दुधू पिते दुधू? नानू एवढी मजा येऊन राहिली.
रोम रोमी विश्व चिंता.
कामना स्फुरती जय देव जय.
अनायाला बहीण झालेली आहे.
असं केलं नानूनी जय.
जय बाप्पा कसं केला? जय. तर आता मी सुरुवात केली आणि मम्मी आणि आई वगैरे पोळ्या टाकताय.
झोपायचं नाही का? तेलपोळी खाली. नाही नाही.
आपल्या बायकोसाठी सगळं अंकुदादांनी चाललंय.
एक नंबर जमलं.
जमली का माझी? Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आज सकाळी सकाळी ब्लॉग सुरू झालेला आहे. मी एकदम रेडी झालेली आहे. 7:30 वाजलेले आहेत आता. आम्ही ॲक्च्युली रात्री खूप लेट झोपलो. आमचं लवकर निघायचा प्लॅन होता. सकाळी 6ला आमचा नेहमी टार्गेट असतो, पण ते काही झालं नाही, कारण रात्री ना पुष्पा बघत बसलो होतो, तर खूप उशीर झाला. आणि मग आता आम्ही 7ला उठलो, 6:45ला उठलो, 7:30 झालेले आहे, रेडी झालेलो आहे. आमची तयारी झाली आणि आईची तयारी चाललेली आहे. तिच्यासाठी ना मी यावेळेस सॅरेलॅक नाही बनवून घेतलं, कारण ती अजून झोपलेलीच आहे आणि ती 10पर्यंत झोपते, 9-10पर्यंत झोपते. तर योगर्ट घेतलेलं आहे आणि दूध घेतलेलं आहे. तर ब्रेकफास्ट तिचं होईल. आणि जेवणासाठी आता इलेक्ट्रिक कुकर असल्यामुळे मी काही बनवून घेतलं नाही. फ्रेश जिथे चार्जिंग करतो तिथे लावून इलेक्ट्रिकच्या कुकरवर जेवण बनवू शकतो, म्हणून मी तिचं काही घेतलेलं नाही आहे बनवून. तर आता बघू ते रस्त्यामध्ये. आणि आता आम्ही निघालेलो आहे, चहा पितो घरीच, कारण अनयासाठी दूध मागवलं होतं, तर मग आता ते दूध तसंच राहील 3-4 दिवस, म्हणून म्हटलं चहा वगैरे घरूनच घेऊन जाऊ. तर त्याच्यामुळे परत लेट झाला, नाहीतर आम्ही पटपट निघतो असतो. तर आता आम्हाला 7:45 8 वाजणार आहेत, तर चहा घेतो आणि निघतो. आज आम्ही चाललेलो आहे आमच्या गावी. मी तुम्हाला तेच सांगायची विसरली मुद्द्याचं, की आम्ही गावी चाललेलो आहे. डिरेक्टली गावीच जाणार आहे, अमरावतीला जाणार नाही आहे. नेहमी अमरावतीला जातो, पण यावेळी सुट्ट्या घेतलेल्या आहे, कारण दादाची एंगेजमेंट आहे आणि डिरेक्ट गावी जाऊन 2 दिवसांनी एंगेजमेंट आहे. तर कालचा एक, उद्याचा एक दिवस खाली आहे. बघू यावेळी आम्हाला शेतात जायला जमलं तर आम्ही नक्कीच जाऊ. खूप विचार करतो की नेहमी अनायाला शेतात घेऊन जायचं, पण ते कधीच पॉसिबल होत नाही वेळेमुळे. पण यावेळी सुट्ट्या घेतल्या आहे तर बहुतेक होईल पॉसिबल. पण घरी जर पाहुणे असतील तर काही सांगता येणार नाही. पण let's see, जमलं तर आम्ही शेतात घेऊन जाऊ अनायाला. सो आजच्या दिवसाची जर्नी कशी होते हे तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुढे. मॉर्निंग म्हणा, गणपती बाप्पा मोरया. कसं म्हणायचं नानू? आमची जर्नी छान सुखाची होऊ दे, हो ना? <laughs> नानू उठून बसली, आम्ही तिला उचलून घेतलं झोपेतून तसंच, पण ती परत झोपणार आहे, हो ना नानू?
नानू दूध पिते. नानू अशा हुशार पोगा झाला, पित नव्हती आतापर्यंत, पण आता कालपासून थोडंसं आवडलेलं आहे असं वाटतं, म्हणून तिच्यासाठी बॉटल भर घेऊन आली मी दूध. किंवा मग राजगिरा टाकून पण दूधात देता येईल. हो बेटा हो, पिऊन घे. आता 9:30 वाजलेले आहे, तर ब्रेकफास्ट मस्त तिचा दुधावरच होईल. ओजो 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 240 ml दूध आणलेलं आहे मी, सो भरपूर आहे ते. बघू किती पिते. हो ना नानू, आवडलं बेटा तुला? हो बरं, पिऊन घे पिऊन घे. मी आता मस्त ब्रेकफास्ट करायला थांबलेलो आहे. 10 वाजलेले आहे. आम्हाला भूक लागली होती. पोहे सांगितले म्हणजे अनाया पण खाऊ शकेल. नानूने मस्त दूध पिलं बाबा, टेन्शन कमी झालं दूध पिते तर आता.
नानूला सर्दी झाली.
नानूला थोडी सर्दी झाल्यासारखी वाटते, फर्स्ट टाइम सर्दी नानूला.
तुला पाहिजे नानू? तुला दे बरं थोडंसं. हा बापरे बापरे, चम्मच नाही खायची आईला रोशन.
मी देतो. तू नाही नानू, मी देतो तुला.
तू नको खाऊ बेटा, देते डाडा.
तिखट आहे नानू तुझ्यासाठी.
ती खाते.
चीअर्स हा नानू.
नानू ते तोंडात नाही घालू बेटा.
अरे रे रे, साखर लागली ना तिला.
नानू
अरे बापरे.
नानू आता कार सीट मध्ये बसणार बाबा, मम्माला थोडासा आराम देणार. पटापट एसी लावा, गम्मी होऊन आली. आणि नानू मस्त आता बसलेली आहे आपल्या कार सीट मध्ये. आहा, मज्जा मज्जा. मम्मा तर फ्री फ्री बाबा, मम्मा फ्री फ्री बसली आता फायनली आफ्टर लॉंग टाइम. आणि नानूला ना मी असे मस्त मुरमुरे देणार आहे हातात एक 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 एक. नानू खात बिझी, एक तास जरी बसली ना तरी मला खूप आराम आहे. घे मुमुला, नाही पाहिजे, घे ना बेटा, घे ना मग. हा हातात असताय तुझ्या. नानू आपण दोघी पण किती मस्त बसलो. नानू नि मी. आता डॅडा तर एकटे एकटे. अरे अरे डॅडा सांग, अरे अरे आले आले. नानू ते बाइंडर्स तर ठेवून दे. तिला ना बिझी ठेवायसाठी मी बाइंडर्स घेऊन आलेली आहे. मला माहित होतं कार सीट मध्ये बसत नाही, म्हणून ना तिला हे बाइंडर्स दिले की थोडीशी बसेल. प्लस मुरमुरे आणि अंगूर, अंगूर घ्यायचं विसरलेलं आम्ही रस्त्यात घेऊ. ह्या दोन गोष्टी म्हणजे मुरमुरे बोर झाले की अंगूर द्यायचे, <laughs> अंगूर बोर झाले की मुरमुरे द्यायचे. पोटही भरलं राहतं. आणि तिचा ब्रेकफास्ट नाही केला आम्ही, कारण तिने लगेच 9:30लाच दूध पिलं होतं आणि आम्ही 10लाच तिथे थांबलो होतो. तर मग आणि दूध पण बऱ्यापैकी पिलं होतं, म्हणून तिला काही दिलं नाही मी ब्रेकफास्ट. तर ब्रेकफास्टसाठी तिच्यासाठी मी योगर्ट आणलेला आहे. ना बाबी, टेक दिस. नाही असं नाही करू, तुमको उधरच बैठने का है. सवय कशी पडेल आपल्याला. पण आता ना आपण दूर चाललो ना, तर दूरच्या जर्नीमध्ये तुला ह्याच्यात सेफ पण आहे बेटा, तू अशी व्यवस्थित बसू पण शकते आणि मम्माला पण त्रास नाही होत. हो पाहिजे.
नानूला मस्त दूध राजगिरा.
तू पिताय की सांडवत आहे ग? हं?
नानू सांडव नाही बेटा.
कारण हं? हो, का बरं?
घे. आमचा अर्धा तास गेला उगाच इथे. असं वाटलं की छान जेवण करू, पण जेवायला काही होतं नाही. वडापाव घेतला, त्याचा पावही काही चांगला नव्हता, फक्त वडाच खाल्ला. तर आता बघू, अनायासाठी अंगूर घेतलेले आहे. तर अनाया बसलेली आहे का आता कार सीट मध्ये. असं चाललंय. ती पण काही जेवली नाही. नानू जेवायच्या वेळी तू नाही जेवत आणि आता काय चम्मच टाकते तोंडात. चला नानू, अंगूर खाऊन घे बेटा, अंगूर खाऊन घे. आ हे तुझ्या हातात आहे.
गाव दिवस भरले जाते. कुठे कुठे गेली?
नानू कुठे बसला? नानू कुठे बसला? <laughs> घेऊ तुला का बरं? छान नाही वाटतंय? आणि फायनली आता आम्ही अमरावतीतच पोहोचलो. आता 7:30 7:45 होत आहे. मला खूप उशीर झाला कारण मध्यंतरी आम्ही माझ्या मामाकडे गेलो होतो. तुला घेऊ, तू खाते हे. आणि इकडे आल्यावर आमची फेवरेट मावा जलेबी आम्ही घेतलेली आहे. तिकडे पुण्यात काही मिळत नाही अशी, एका ठिकाणी मिळते पण अशी काही मिळत नाही. सो म्हटलं चला दुकान दिसलंच तर मग आता घेतलेली आहे. आणि आम्ही स्ट्रेट गावीच चाललेलो आहे. दिवसभर मी काही व्लॉग शूट केला नाही कारण तुमच्याशी मी याच्या आधी पण खूपदा आमची जर्नी शेअर केलेली आहे.
नो बेटा.
म्हटलं यावेळी तुम्हाला आमच्या गावातली लाईफ दाखवते. नेहमी ना आम्ही अमरावतीमध्येच थांबतो, पण यावेळी आम्ही गावी चाललेलो आहे.
बेटा.
सो उद्या सगळे पाहुणे येतील, पण आज आमचं नॉर्मल रुटीन जे असतं गावातलं दिवसभराचं उद्या पण ते सगळं शेअर करेल. तर हाच ब्लॉग मे बी मी कंटिन्यू करेल उद्यासाठी. सो आता चला पहिले मी जलेबी खाते.
नो नो, फ्रेश आहे की नाही?
सो गरम. मस्त. तुला खायचं ना नो बेटा, खूप गोड आहे.
टेस्ट मस्त आहे.
नानू कुठे चालला ग गावी? आता वहिनी नाही तर बोर होते म्हटलं.
ते बघ काय रे ते, ते काय असे दिसते का मग?
कोणाकडे गेली बेटू तू? किती शाले लोक आहे बापले नानू.
अरे बाबा, काय कुठं आलं माझं? रडते की हे आता? माझ्या दीदीला डॉगी दाखवते मी.
तिला तिला डॉगी दाखवा, डॉगी.
डॉगी डॉगी आणि कलर वाला डॉगी.
हा कुठे आजी म्हणा डॉगी कुठे गेला माझा विचार बरं.
अंदर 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 इकडे प्रगती. डॉगी डॉगी
आणि बघ अले याला तर घंटी पण आहे बेटा.
आता डॉगी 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 डॉगी. माझ्या दीदीच्या ते डॉगी घेतला.
हे माझे आहे.
नाही, माझ्या दीदीचं आहे.
शौर्य कुठे गेला शौर्य?
हे माझ्या दीदीचं आहे.
वाट बघत आहे एवढ्या वेळची, झोपला नाही. हा कुठे गेला तर?
अरे बापरे.
शौर्य चिमला रे दिवसभर
आमचाच तर जीव थकला.
चिमून गेलं.
बाप्पा त्याच्या जवळ असली म्हणजे
कमा हो, डाडाला
ओ ओळे
इकून तोंड काढू
हक करते नानू.
बाबा
का तिकून तोंड काढू.
नानू डाडाला हक कर ना.
मंगरूळला आता आम्ही सगळे भेटलो ना बाहेर, सगळे म्हणते अंकिता सारखी दिसते, इथला का सगळे म्हणते रोशन सारखी दिसते.
इथं आल्यावर रोशनच्या घरी आल्यावर रोशन सारखी
अंगूर खाय अरे बाबा, अंगूर खायला ओलो बाबाला.
मला दे ना ग, नाही मला दे ना.
अरे बाबा हो मग अशी करते, अशी करते.
अरे बापरे, समजत तर काही नाही बे तिले. समजत नाही ना, दे ना मला. मला दे ना प्लीज प्लीज.
दीदी मला देते का? दीदी मला देते का?
तू मागते का? तू माग.
मुंगूस मुंगूस कर मुंगूस.
आजी आहे मी दीदीची.
बघ नाही, मला दे म्हणा.
दे मग दे आ आ
दादाला दे.
आजीला आजीला
दादा छोटूच आहे ना, दादाला दादाला.
चारून देते ते, चारून देते.
आ आ
ह्या दादाला दे, शौर्याला दे, शौर्याला.
नाही नाही नाही.
नाही, आ आ
मला दे नानू, मला
नानू तू कशी देते बेटा?
माझ्याजवळ एवढे खूप सारे आहे,
चारून दे ना बेटा, तू कशी देते?
मला दे नानू, मला दे दे.
दे ना बाई मला.
माझ्याजवळ खूप सारे आहे. तू तर बिलकुलच नाही पाहिजे सध्या.
डाडाला देते, डाडाला दे. हा नानू, आ मला दे ग नानू मला.
तिचं झालं, एवढे लोक कुठून आले रे बाबा.
नाही, घाबरली नाही, घाबरली असती तर खूप रडली असती.
नाही नाही, घाबरत नाही,
नाही म्हणजे
नाही.
फक्त थोडं जायसाठी वेळ लागते.
घाबरली.
पब्लिक जास्त
वाव.
मम्मा मम्मा बाबा बाबा माझे बाबा
काय रे?
पब्लिक जास्त ना.
येडे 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 माझे बाबा, माझे बाबा.
बाबू
हिला बर्थ मार्कच वाटते हे.
हम्म हम्म.
हॅलो दीदी, हॅलो.
आता झाला काय बाबा? टाक ना मग.
आणि हे सगळे मस्त आता बाहेर पंगत मांडून बसले जेवायला.
जेवतो काय तू?
हा
भरणं तिकडे.
तुला हिरवा पाहिजे की वाढला रोशन?
भाऊ पीसेस टाकू अजून.
नाही बा, टाकून घेऊन जाऊ.
आमच्यासाठी मस्त बेसन पोळी आहे.
प्रशांत
अंदर मला पाणी आणलं.
मस्त आलं बेसन.
सगळं घेतलं त्या कळाच होतं.
आणि मस्त आम्ही असं अंगणात बसलोय जेवण करायसाठी सगळे. नानू पण खूप एन्जॉय करतो. हो नानू? नानू काय खाता? काकडी. डॉगीचा आवाज पाहत ते.
उद्या पंगतच बसवा लागते.
हम्म.
पाठ कसा करतो बेटा?
हां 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 विठ्ठल विठ्ठल खरा विठ्ठल.
हा करून दाखव मला.
हां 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 विठ्ठल.
हा व्हेरी गुड. हा करते ती, करते ती. हा व्हेरी नाईस नानू. हा विठ्ठल विठ्ठल म्हणणार Nanu. No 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 no.
खा ना, खायचं नाही, खायचं असते का हे?
Vitthal Vitthal कसा करतो नानू? विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
नानू, तू विठ्ठल विठ्ठल करते?
नानू, विठ्ठल विठ्ठल कसं करतो बेटा?
असं असं करते. अच्छा अच्छा अच्छा.
Good morning. तर रात्री ना आम्हाला झोपायला 11 साडेअकरा वाजले होते. खूप उशीर झाला होता झोपायला. आणि इकडे अनायाची खूप मस्ती चालली होती सगळ्यांसोबत आल्या आल्या. दिवसभर तर मी काही फार शूट केलं नव्हतं काल, कारण मला तुम्हाला गावातले व्लॉग्स दाखवायचे होते आणि तुम्हाला कसे वाटतंय ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सो आम्ही इथे जास्त दिवस नाही आहे, 2-3 दिवसच आहे. त्यातही दादांची एंगेजमेंट आहे उद्या. सो कालचाच व्लॉग मी आज कंटिन्यू करत आहे आणि आज दिवसभरात काय होतं हे सगळं तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये मी शेअर करते. सो शेवटपर्यंत व्लॉग नक्की बघा. आता सकाळ झाली, सगळेजण खूप लवकर उठले, म्हणजे 7 वाजता वगैरे उठले असतील, पण अनायाजवळ मला थांबावं लागतं म्हणून मी आत्ता उठलेली आहे. अनायाला रोशनकडे दिलं आणि आता 8:30 वाजत आहेत, 8, 8:15 झाले आहेत. तो मी फ्रेश होते आणि मग आमचा दिवस कसा जातो हे आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्याशी शेअर करते.
येते काका.
नानू कुठे गेला होता?
मज्जा आली आम्हाला, मज्जा आली.
नानू दूध आणायला गेला होता.
हो. तोंड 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 तोंड. दिदूसाठी दूध आणलं माझ्या, है ना दिदू? कशा नळ दिसला? टाक्यात पाणी पडे नळाचं.
चला मग आम्ही मस्त चहा पितो नानू, हो ना? नानू, चहा पिते तू? दुधू पिते दुधू?
याच्यात पोहे घे.
नानू एवढी मजा येऊन राहिली, मोकळं असं वाटतं काय उचलू आणि काय नाही.
काय काय बाबा बाबा.
कितीला विकते? नानू, हे घेऊ मी?
बाबा.
नानू, घेऊ हे?
टायगर कुठे आहे का नानू, टायगर?
अंकू, तो ग्लास देशील बरं?
हे बघ, नानू टायगर दाखवते. नानू, टायगर कुठे आहे बेटा याच्यात? हे बघ. ए बुबू,
यात सांबार आहे का?
ए बुबू.
पाणी खारच लागते इतकं. दिदू, ए दिदू.
तर असं काही असतं आमचं गावातलं रुटीन. तर मला बाहेरची कामं फार काही जमत नाही तिकडे जाऊन, त्यामुळे मग मी किचन आवरून घेते. सकाळी उठली की सगळ्यांसाठी चहा करणे, नाश्ता करणे हे माझ्याकडे असतं. मम्मी बाहेरची कामं बघतात. तिथे मला खरं तर खाली बसून ते स्वयंपाक करणं वगैरे पण अवघड जातं जरा, पण ठीक आहे, ते मॅनेज होतं. आणि मग एखाद्या वेळी तसं पण तर असं सगळं मी मॅनेज करते. तर इकडे मस्त ना चहा केला सगळ्यांसाठी आधी, मग त्यानंतर पोहे केले नाश्त्याला. आणि आता कार्यक्रम आहे म्हटल्यावर आम्ही सगळे सोबतच सगळ्या गोष्टी करतो. म्हणजे आमचं घर ना तिथे मिळून आहे, 2 घरं आहे, म्हणजे रोशनचे मोठे बाबा वगैरे आम्ही सगळे एकाच घरात राहतो, फक्त स्वयंपाक वेगवेगळा आहे. तर प्रगतीताई तुम्ही व्हिडिओमध्ये त्याच्या आधी पण बघितले असेल, तर त्या माझ्या नणंद आहे आणि आम्ही सगळे नाश्त्याला इथे सोबत बसलेलो आहे. मग त्यानंतर इकडे ना खोवा आला होता विकायला, दारावरचा खोवा आम्ही घेतला. आपल्याकडे म्हणजे पुण्याला ना एवढा फ्रेश खोवा काही मिळत नाही, पण तिथे ना एकदम फ्रेश ताजा ताजा घोटलेला असतो.
तो पुण्याला येईपर्यंत तसा ताजा राहणार नाही आणि दुसऱ्या दिवशी कार्यक्रम असल्यामुळे तिथे करणं काही शक्य नव्हतं, पण तरीसुद्धा मी पुण्याला तो घेऊन आली, कारण इकडे ना दूध पावडर मिक्स असतं. हा एकदम फ्रेश आणि काही मिक्स नसलेला खोवा होता.
आणि इकडे सकाळी सकाळी सगळं आवरून मम्मींची आंघोळ वगैरे झाली, चहा नाश्ता झाल्यानंतर. आणि सगळ्यात आधी त्यांनी मस्त इकडे तुळशीजवळ रांगोळी काढायला घेतली. त्यानंतर पूजा वगैरे हे सगळ्यात पहिले असतं आणि मग त्यानंतर बाकीची कामं, असं सगळं असतं मम्मींचं. मम्मींची पूजा एकदम पर्टिक्युलर आणि वेळेत असते.
रोम रोमी विश्व चिंता. हो जय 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 आमच्या आवडीचा आहे एकदम.
जय जय मोठा कळते आम्हाला.
उटी शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मा कामना स्फुरती. जय देव जय रत्ना खचित परा तुझ गौरी कुमारा चंदनाची उटी कुमकुम केशरा.
आणि फायनली आता मी रेडी झाली आणि आता आपण रेडी केलं, तिचं जेवण वगैरे सगळं आवरून आम्ही निघालेलो आहे बाहेर जायला. तर आमच्याकडे नवीन बाळ आलेलं आहे, म्हणजे आमच्याच घरी आलेलं आहे, पण आता वहिनी आईकडे आहेत. आमचं जे मोठं घर आहे आम्ही सोबतच सगळे फॅमिली राहतो आणि त्यांच्याकडे पण सुद्धा मुलगी झालेली आहे. तर अनायाला बहीण झालेली आहे इन शॉर्ट. आणि मग ती बघायला आम्ही चाललेलो आहे. तर त्या जवळच आहे त्यांचं गाव, इथनं 20 किलोमीटर वगैरे आहे. त्याचबरोबर आमच्या गावात पण काही रिलेटिव्ज आहे, त्यांच्याकडे पहिले जायचं आहे. तर मम्मी वगैरे आम्ही सगळे, ताई आहे, आमच्या रोशनच्या चुलत बहीण आहेत, म्हणजेच प्रगतीताई, त्या नागपूरलाच असतात. तर त्या पण साक्षगंधासाठी इथे आलेल्या आहे एंगेजमेंटसाठी. तर आम्ही सगळे मिळून आता चाललो आहे बाहेर. आजचा दिवस आहे आमच्याकडे ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी, म्हणून उद्या एंगेजमेंट आहे. तर आता पहिले त्यांना भेटून येतो, गावातले जे आमचे रिलेटिव्ज आहेत. त्यानंतर मग आम्ही चाललेलो आहे वहिनीकडे आमचं बाळ बघायला.
जय जय बाप्पा केला नानू? नानू जय बाप्पा केला?
जय बाप्पा.
आ.
जय बाप्पा. नानू कसं करते जय बाप्पा?
जय बाप्पा केला नानू? नानूने केला जय बाप्पा?
केलं जय बाप्पा?
कसं केलं नानूनी? जय.
जय बाप्पा कसं केला? जय असं. जय जय.
नुसतं जय जय नाही नानू, जय बाप्पा. हा.
झालं. आता सगळं फिरून आलो. बाळ खूप छोटं होतं म्हणून मी व्हिडिओ वगैरे काही तिथे घेतला नाही. मग आम्ही तिथनं आलो. आता हे रोशनचं गाव.
किती घेतले पैसे? किती घेतले पैसे?
540
अरे बाई, लय घेतले.
तुम्हाला न्यायला पाहिजे होतं मी. जास्त घेतले का पैसे जोडव्याचे?
नाही.
असं का होईना शेवटी.
हा, मग आता ना इथे हे रोशनचं गाव आणि इकडे रोशन स्कूलमध्ये यायचा. तर तो म्हणतोय की इथे आमची पाणीपुरी खूप छान मिळायची, तर खाऊन बघ, म्हणून आम्ही आता चाललेलो आहे पाणीपुरी खायला.
आपल्या इकडचं पाणी वेगळंच असतं.
हो काय? ते मयात लकडा निघत होते तो पुराणा भट्टा
मग आता आमचा संध्याकाळचा स्वयंपाक सुरू झालेला आहे आणि आमच्याकडे सगळे पाहुणे आले, आमचे घरचे घरचेच आले म्हणजे आत्या वगैरे. आणि काय आज सगळ्यांची भाजी मी बनवणार आहे पहिल्यांदा. एक्सपर्ट लोक सगळ्या बाजूला बसले, मी बनवायला बसली. डाळ भाजी आहे आणि मी फोडणी घालणार, तुला माझ्याकडे यायचं असेल बघशील ना सिलेंडर वगैरे. तर आता मी सुरुवात केली आणि मम्मी आणि आई वगैरे पोळ्या टाकताय ते चुलीवर, कारण इकडे सगळं काही जमणार नाही सोबत.
पसारा. बाय.
बाय बाय. घेतली बॉटल. झोपायचं नाही का दीदी? झोपायचं नाही तर पुरे
नाही झोपायचं नाही.
नाही म्हणते ना दीदी, झोपायचं नाही का? तेलपोळी काय म्हणते? नाही नाही.
स्वयंपाकाचं आवरलं आणि त्यानंतर मग आता उद्या इथे एंगेजमेंट आहे म्हणून सगळी तयारी चाललेली होती. तर इकडे आम्हाला नवरीला जे काही गिफ्ट्स द्यायचे होते ते सगळे मम्मींनी जमा करून ठेवले होते एका जागी. आता प्रॉपर त्याची पॅकिंग करायची होती आणि त्यासाठी इथे मग फळं सगळ्यात आधी मी टोपलीमध्ये भरायला सुरुवात केली. त्यानंतर मग जे आम्ही ब्लाऊज पीस देतो, जेव्हा अक्षांत करतात बायका तेव्हा 5 ब्लाऊज पीस द्यावं लागतात आणि त्याचीसुद्धा पॅकिंग करायला इथे घेतलेली होती.
हो, उकळी आली होती. आणि हे ओटीसाठी बघा किती सुंदर असलं. आपल्या बायकोसाठी सगळं अंकुदादांनी चाललंय, दुसऱ्यांना टेन्शन घ्यायची गरज नाही. बायको खूप छान बांधायचं.
थांबा दीदू थांबा. पिल्लू काकूच आहे मग हे काकूच काकूच. तुझं नाही, तुझं नाही दीदू.
कुठे दुसरं मम्मी काजू बदाम याला काही नाही बांधायला लागत मम्मी, पॉलिथिन वगैरे हे तसंच चाललंय. कुंकवाची आहे का डब्बी? ओटीचं सामानही रेडी करून घ्या. थोडं तांदूळ घेऊन घ्या. हे दुसरं अजून हे घेतलं सगळं पाच पाच बांगड्या, नारळ, खडी साखर, कुंकवाची डब्बी. आणि कुंकवाची डब्बी टाकत असते आता हळदी कुंकाची हे टाकते ना पुडी असेल नाही का?
कुंकू पुडी काय नाही डब्बी बोलावली.
मग आजचा दिवस कसा होता हे कंप्लीट व्लॉगमध्ये तुमच्याशी मी शेअर करायचा प्रयत्न केलेला आहे. असं होतं आमचं गावचं घर. बाळ खूप लहान होतं, म्हणजे ती अजून 1 महिन्याची पण नाही आहे, म्हणजे 17 जॅनला तिचा जन्म झालेला आहे. त्याच्यामुळे मग मी तिला काही व्हिडिओत घेतलं नाही आणि कसं एकदम लहान बाळ म्हटलं नको, पुढे तुम्हाला माझ्या पुढच्या व्लॉग्समध्ये दिसेलच, कारण ती आमच्याच घरातली मुलगी आहे. सो अनायासोबत खेळताना अनायाची छोटी बहीण. सो आज काही मी तिथे व्लॉग घेतला नाही, पण आम्ही गेलो होतो बघायला. मग तिथनं आलो. घरी स्वयंपाकाची थोडीशी तयारी करायची होती. म्हटलं चला माझ्या हातची आज भाजी करते मी.
एवढी मोठी भाजी पहिल्यांदाच केली, कधीच केलेली नाही आहे, पण हिंमत फार असते माझ्यात की हां हां करून घेते आणि होपफुली चांगली झाली असावी. सगळे जेवत आहेत आता. जेंट्सचं जेवण झालेलं आहे. मी अनायला झोपायला रूममध्ये आली होती, ती झोपलेली आता. रोशनचं झालं की रोशन तिच्याजवळ बसेल, कोणीतरी इथे लागतं तिला बघायला. त्यानंतर मी जाते, मी फ्रेश होते, आम्ही पण जेवण वगैरे करतो आणि मग काय गप्पा गोष्टी होतात पुढे सांगते. आणि एंगेजमेंटची सगळी तयारी जी आहे ती पण व्हायची होती, ती पण आम्ही सगळी करून घेतली. सो आता ऑल सेट फॉर टुडे. उद्या आता एंगेजमेंटचाच ब्लॉग बघा तुम्ही.
एक नंबर जमली.
जमली का भाजी?
सांगितलं कोणा?
आणि मग जेवण वगैरे करून झाला दिवसाचा शेवट. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.